नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
श्री रमेश काशिनाथ निबाळे मिस्त्री गुरुजी यांचा ऐंशी वर्षपूर्ती सोहळा थाटात संपन्न. शिक्षण, संस्कार आणि समाजसेवेचा दीप प्रज्वलित करणारे आदरणीय श्री रमेश काशिनाथ निबाळे मिस्त्री गुरुजी यांच्या ऐंशीव्या वर्षपूर्तीचा सोहळा अत्यंत उत्साहात आणि थाटामाटात पार पडला. या विशेष प्रसंगी गुरुजींच्या यशस्वी व प्रदीर्घ जीवनातील कार्याचा गौरव करत अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली आणि हार्दिक शुभेच्छांचा वर्षाव केला. गुरुजींनी मुख्याध्यापक म्हणून शिक्षण क्षेत्रात दिलेली निस्वार्थ सेवा, विद्यार्थ्यांच्या जीवनात घडवलेले परिवर्तन आणि समाजासाठी केलेलं कार्य यांचे सर्व स्तरातून भरभरून कौतुक होत आहे. प्रमुख उपस्थित मान्यवर माजी आमदार ॲडव्होकेट अनिलदादा आहेर, ज्येष्ठ पत्रकार श्री जगुनाना पाटील, माजी सरपंच डॉक्टर शरदचंद्र आहेर, डॉक्टर राजेंद्र आहेर, डॉक्टर विष्णू आहेर, एम के अण्णा पाटील, दिगोळे साहेब, सतीश बाविस्कर, शशिकांत सोनवणे, प्रवीण सेठ नहार, नाना वाहल्ला आहेर, ॲडव्होकेट अमोल आहेर, उपसरपंच नायडोंगरी, चेतन जाधव, उपाध्यक्ष फोटोग्राफर असोसिएशन, किरण जाधव खजिनदार, मधुकर शंकर आहेर, संजय सरगर, शंकर बोरसे, राजेंद्र आहेर, विजू मिस्त्री, अशोक मिस्त्री, महेश आहेर, रमजान शेख, अनिल सुभाष पाटील, सौ गायत्री सोनावणे, अध्यक्ष फोटोग्राफर असोसिएशन, संदीप पाटील, जयेश बारी, किरण लिंगायत, पंकज आहेर आदी मान्यवर या सोहळ्याला मोठ्या संख्येने मित्रपरिवार, आप्त स्वकीय, हितचिंतक आणि गावकरी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्वांचे विशेष सहकार्य लाभले. प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.